नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या पण आजही तितक्याच महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत. ही गोष्ट आहे कपोत जातकातली एका लोभी कावळ्याच्या चुकीची गोष्ट.
हा प्रश्न खरंच विचार करायला लावणार आहे, नाही का? म्हणजे बघा, दोन हजार वर्षांपूर्वीची एक साधी गोष्ट आणि ती आजच्या आपल्या या धावपळीच्या आधुनिक जगाला काहीतरी शिकू शकते. हो, आणि ते कसं हेच तर आपल्याला या कथेतून कळणार आहे.
तर ही गोष्ट सुरू कुठून होते माहितीये? एका मठातल्या भिक्खूच्या लोभी स्वभावामुळे. आणि याच समस्येवर एक तोडगा म्हणून किंवा म्हणा ना एक धडा शिकवण्यासाठी ही दंतकथा सांगितली जाते.
तर गोष्ट आहे जेतवन मठातली. तिथे ना एक भिखू होता जो त्याच्या लोभी स्वभावासाठी ओळखला जायचा. आता ही गोष्ट जेव्हा तथागतांच्या कानावर गेली तेव्हा त्यांनी त्या भिखूला एक धडा शिकवायचं ठरवलं आणि त्यासाठी त्यांनी निवडली त्याच्याच एका पूर्वजन्माची कथा.
आणि मग तथागत ती कथा सांगायला सुरुवात करतात. ही गोष्ट आहे दोन पक्षांची. दोन असे पक्षी ज्यांचे स्वभाव एकमेकांच्या अगदी विरुद्ध होते. एक होता शहाणा आणि दुसरा कमालीचा लोभी.
तर या गोष्टीतला एक पक्षी होता कबूतर, जो खरं तर बोधिसत्व होता, म्हणजे खूप शहाणा आणि चांगला. आणि दुसरा होता एक कावळा, धूर्त आणि लोभी. आता कबूतर अगदी साध्या अन्नात खुश असायचं, पण कावळ्याचं तसं नव्हतं. त्याला नेहमी चमचमीत पदार्थांचा मोह व्हायचा आणि याच मोहापायी स्वयंपाकघरातून येणाऱ्या खमंग वासाच्या मागे मागे तो कबुतराच्या घरी, म्हणजे त्या स्वयंपाकघरातल्या एका टोपलीत येऊन राहायला लागला.
आता बघा, इथे गोष्ट एका महत्वाच्या वळणावर येते. एक अशी घटना घडते जी कावळ्याच्या संयमाची परीक्षा घेणार होती. त्याच्यासमोर एक मोठा मोह उभा राहतो आणि त्याचवेळी त्याला एक मोलाचा सल्लाही मिळतो. पण तो काय करतो? तो त्या सल्ल्याकडे साफ दुर्लक्ष करतो. झालं असं की एके दिवशी त्या घराचा खजिनदार बाजारातून भरपूर ताजे मासे घेऊन आला. आता ते मासे स्वयंपाकघरात टांगलेले पाहून कावळ्याच्या तोंडाला पाणी सुटलं. त्याच्या मनात एकच विचार सुरू झाला की काहीही करून हे मासे खायचेच. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा कबूतर नेहमीप्रमाणे अन्नाच्या शोधात बाहेर जायला निघालं तेव्हा कावळ्याने एक नाटक केलं. तो म्हणाला, अरे माझं पोट खूप दुखतंय, मी नाही येऊ शकत. त्याचा खरा डाव होता मागे थांबून ते मासेच चोरायचा. कबुतराला त्याचा डाव कळला होता. त्याने खूप समजावलं, अरे मित्रा, हे माणसांचं खाणं आपल्याला पचणार नाही, लोभाच्या नादी लागू नकोस. पण कावळा काही ऐकायला तयार नव्हता. आणि मग घडायचं तेच घडलं. कावळ्याने जी चूक केली त्याची त्याला खूप मोठी आणि खूप भयंकर किंमत मोजावी लागली, आणि तीही लगेचच्या लगेच. त्याला एक संधी मिळाली. स्वयंपाकघरातला आचारी काही कामासाठी बाहेर गेला आणि स्वयंपाकघर काही क्षणांसाठी रिकामं झालं. बस हीच ती वेळ आहे असं समजून कावळ्याने आपल्या टोपलीतून झेप घेतली थेट त्या माशांच्या दिशेने.
पण घाईघाईत त्याचा पाय चुकून एका भांड्याला लागला आणि खट्ट असा आवाज झाला आणि त्या एका आवाजानेच त्याचा खेळ खल्लास झाला. तो आवाज ऐकून आचारी धावतच आत आला. त्याला सगळा प्रकार लक्षात आला. तो इतका चिडला की त्याने पटकन दरवाजा बंद केला आणि कावळ्याला पकडलं. आणि मग त्याने त्याला जी शिक्षा दिली ती खूप वाईट होती. त्याने आधी त्याची सगळी पिसं उपटून काढली, मग त्याला आलं, मीठ आणि आंबट ताकाच्या मिश्रणात अक्षरशः बुडवलं आणि वेदनेने विव्हळत असलेल्या त्या कावळ्याला उचलून परत त्याच टोपलीत फेकून दिलं.
तर कावळ्यासोबत हे असं सगळं भयंकर घडलं आणि इथून कथा पुन्हा वर्तमानात येते, जिथे तथागत त्या लोभी भिक्खूला ह्या गोष्टीचा खरा अर्थ, याचं सार समजावून सांगायला लागतात. कथेमध्ये पुढे असं होतं की संध्याकाळी जेव्हा कबूतर परत येतं तेव्हा त्याला आपला मित्र त्या अवस्थेत दिसतो आणि त्याला पाहून ते खूप दुःखी होतं. ते म्हणतं, जो हट्टी माणूस आपल्या खऱ्या मित्रांचा आपल्या भल्यासाठी दिलेला सल्ला ऐकत नाही त्याचा शेवट असाच होतो, अगदी या लोभी कावळ्यासारखा.
म्हणजे बघा, कावळ्याच्या लोभाचा परिणाम फक्त त्याच्यावरच नाही झाला, तर त्या बिचाऱ्या शहाण्या कबुतराला सुद्धा आपलं घर, आपली ती जागा कायमची सोडून जावी लागली. एकाच्या चुकीची शिक्षा दुसऱ्यालाही मिळाली.
आणि मग गोष्ट संपल्यावर तथागत सगळ्यात मोठा खुलासा करतात. ते त्या भिक्कूला सांगतात की त्या गोष्टीतलं शहाणं कबूतर दुसरं तिसरं कोणी नसून स्वतः ते होते आणि तो लोभी कावळा तो होता तो लोभी भिक्कू त्याच्या पूर्वजन्मात. आता हा खुलासा ऐकून त्या भिक्कूला आपल्या चुकीची खऱ्या अर्थाने जाणीव झाली असणार.
ही कथा तर इथे संपते, पण जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी सोडून जाते. आजच्या जगात आपल्या आजूबाजूला मोहांना काही कमी नाही, नाही का? मग विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आपल्या आयुष्यातला असा मासा कोणता आहे, असा कोणता मोह आहे जो आपल्याला त्या कावळ्यासारखं चुकीच्या मार्गावर नेऊ शकतो? यावर जरा शांतपणे विचार करायला हवा.